देशासह महाराष्ट्रातील रेशनिंग दुकानदार संघटनांनी सोमवार दिनांक 1 जानेवारी 2024 रोजी धरणे आंदोलन केली. आंबेगाव तालुक्यातील रेशनिंग दुकानदार संघटनेने आंबेगाव तालुक्यातील कार्यालयासमोर विविध मागण्यांसाठी धरणे आंदोलने करण्यात आली. यावेळी आंबेगाव तालुक्यातील रेशनिंग दुकानदारांच्या मागण्या: कमिशन वाढ झालीच पाहिजे, रेशन दुकानदारांना निश्चित उत्पन्नाची हमी, धान्याबरोबर डाळ तेल सुरू करा, DBT सुरू करू नका, अनेक वर्षापासून बंद असलेली केरोसिन दुकान पूर्ववत करा, अन्नधान्य चांगल्या दर्जाचे ज्यूट बॅगमधून देण्यात यावे, कालबाह्य झालेली पोस मशीन बदलून अत्याधुनिक मिळावेत, महागाईप्रमाणे कमिशन 300 रुपये मिळावेत इत्यादी मागणी करण्यात आल्या आहेत. सदर मागण्यांचे निवेदन तहसीलदार संजय नागटिळक यांनी स्वीकारले.
मला आपलं नेट लावलं मोबाईलचं तरच चालतं, मी चालत.
बचत गटांना झाला का फायदा काही दुकानांचा? कोण कोण आहे बचत गटात?